योगदान लाभलेलं आहे. यामध्ये राजेंद्र बाबू सूर्यवंशी यांची 5000 रुपयाची देणगी आहे.
अरे वा.
त्याचबरोबर काशीनाथ राजाराम सूर्यवंशी, माजी उपसरपंच यांची 12,500 कुटुंबियाच्या वतीने आहे.
शाबास.
त्याचबरोबर दत्तात्रय खशाबा कदम, संचालक सोनेरा साखर कारखाना यांची 10,000 रुपये योगदान आहे.
अरे वा.
त्याचबरोबर कृष्णनाथ मारुती चंडे संस्था
350 क्रांतीवीर जन्माला आले आणि 350 क्रांतीवर फासाला गेले मंडळी. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हसत फासावर जाणाऱ्यांचा देश आहे. अशी ही भारताची परंपरा आहे कुस्तीची. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्री रामदूत शरण प्रपद्ये. संदीप मोठे आणि सुनील फडतारे. काही सुद्धा अजून झालेलं नाही, निकाल झाला पाहिजे. पलीकडे धुमचकार उठलेला आहे. पंचांचा मात्र निर्णय कणका होणार. शांतता मात्र मैदानाला आली. सर्वांनी ओळखलं की काटा कुस्त्याचं खेरडवांगीचं मैदान प्रत्येक वर्षी. शबाश. गेल्या वर्षी पुण्याच्या कुस्त्या घेतलेल्या होत्या. आणि काय घडतंय बघूया. कुस्ती सोडवली जाणार नाही एक नंबरची. यात्रा कमिटीचा निर्णय, कुस्ती निकाली झाली पाहिजे. पलीकडे धुमचकार उठलेला आहे, काय घडतंय बघूया. फोटोग्राफर तयार.
गवळी सर.
बोला.
ह्या कुस्तीचा पहिला पॉइंट घेईल तो विजय.
ते पहा राजेंद्र वस्ताद, पहिला पॉइंट चड्डी न धरता कोण धरल घेईल तो विजय. बरोबर. आणि कब्जा भक्कम घेऊन लगेच खालून पंचांचा निर्णय कणका. डावाची हुनक बघा.
थांबा थांबा वस्ताद, जरा बस, उठू नका, थांबा 2 मिनिट, हलतं जरा, थांबा एक मिनिट. टेबल हलतं.
हात काढून घिस्सा ओढण्याचा प्रयत्न. पलीकडे बघा. गेल आनंद क्षणाचा.
हो, खाली बसा.
जीवन मोलाचा. हात काढून किस्सा डावा करण्याचा प्रयत्न. पंचांचा निर्णय कब्जा भक्कम घेतलेला आहे.
फिरत राहा, फिरत राहा.
आणि काय घडतंय बघूया. तानाजी सूर्यवंशी एकेकाळच्या आक्रमक मल्ल तिथं तीक्ष्ण नजरेनं बघतायत. सर्व यात्रा कमिटीचं मी हार्दिक स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी या कुस्ती मैदानाला फार ओ हात काढून आणि काय घडतंय बघूया. तानाजी सूर्यवंशी एकेकाळच्या आक्रमक मल्ल तिथं तीक्ष्ण नजरेनं बघतायत. सर्व यात्रा कमिटीचं मी हार्दिक स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी या कुस्ती मैदानाला फार ओ हात काढून किस्सा त्याच्यावर विजय झाला संदीप मोठे.
हो, धरा, हात धरा.
पत्रकारांनी नोंद घ्या. हात काढून किस्सा नावावर विजय.
शाबास आहे. टाळ्या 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 टाळ्या.